हिंगोलीमध्ये संघर्षयोद्धे Manoj Jarange patil येत आहेत. तर हिंगोलीकरांच्या वतीनं मागच्या अनेक दिवसांपासून लढ्याला सुरू म्हणजे या नियोजनाची सुरुवात झालेली आहे. तर आज दादा येत आहेत, कसं नियोजन आहे, किती सेक्युरिटी आहे आणि हे सगळं नियोजन कुठून कुठपर्यंत असणार आहे?
नमस्कार, मी डॉक्टर सतीश शिंदे. गेल्या अनेक वर्षापासून जो मराठा आरक्षणासाठी जो लढा चालू आहे त्या निमित्तानं आज जनजागृती म्हणून सन्माननीय मनोजदादा Jarange patil आज हिंगोलीत येत आहेत. याची तयारी जवळपास गेल्या पंधरा दिवसापासून चालू आहे आणि आपले सर्व स्वयंसेवक असतील, सर्व मराठा समाजाचे जे संयोजक आहेत, या सर्वांनी मिळून गेल्या पंधरा दिवसापासून तयारी आहे. सर्व हिंगोली जिल्ह्यातील प्रत्येक गावखेड्यातील महिला पुरुष या ठिकाणी आलेले आहेत आणि आता थोड्या वेळात लगेच मनोजदादा Jarange patil यांचं आगमन या ठिकाणी होईल. आणि आमच्या हिंगोली जिल्ह्याचा एक विशेष असा आहे की मनोजदादांच्या जेव्हा आत्तापर्यंतच्या जेवढ्या रॅल्या झाल्या त्याला सर्व रॅलीमध्ये त्यांच्या पार Mumbai च्या आंदोलनापर्यंत हिंगोली जिल्ह्यातील स्वयंसेवकांनीच त्या ठिकाणी सिक्युरिटी सुरक्षा पुरवलेली आहे आणि तेच योद्धे आज आमच्या हिंगोली जिल्ह्याचे आदर्श या ठिकाणी समोर ठेवणार आहेत आणि मनोजदादा यांच्या सर्व सुरक्षेची आणि सर्व जबाबदारी हिंगोलीकरांनी घेतलेली आहे.
नक्कीच बांधवांनो, ह्या सगळ्या भावना आपण जाणून घेतलेल्या आहेत हिंगोलीतील सगळ्या हिंगोलीकरांच्या आणि आपण प्रत्येक अपडेट पाहत राहणार आहे. आपला मित्र उदय भिसे पाटील. जय जिजाऊ, जय शिवराय. धन्यवाद बांधवांनो.